लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराव। साथी नाशिक सराजच्या युट्यूब चॅनल करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नमस्कार मी सहेली ब्युटी अकॅडमीची संचालिका आहे माझं नाव जयश्री पुरुषोत्तम थोरात मी या ब्युटी क्षेत्रामध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहे अगदी छोटे छोट्या स्वरूपात मी पार्लर सुरू केलं होतं बेसिक लेवलला पण घरा, घरात घरातूनही मला तसा ते तितकाच सपोर्ट मिळाला त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचली अठ्ठावीस वर्षामध्ये आपण जे काही मी करते आहे त्या संधीचं सोनं तर केलंच पण त्या माझ्या छोट्याशा याचं रूपांतर व्यवसायात कधी झालं हे मला देखील कळालं नाही आणि आज मी सहेली ब्युटी अकॅडमी या नावाने शांतीनगर एरियामध्ये मी सुरू केलेली आहे तीन वर्षापासून आणि इथे माझ्याकडे हजारो स्टुडंट शिकून गेलेले आहे गव्हर्नमेंटच्या बॅचेस पण घेतो आपण आणि प्रायव्हेट कोर्स आहे मेकअप कोर्स आहेत किंवा बेसिक लेवलचे ब्युटी कोर्स आहेत हेअरमध्ये कोणाला स्पेशलायझेशन करायचं असेल हेअर आहे केमिकल आहे किंवा स्किनमध्ये आहे आणि नेल आर्ट आहे इतरही कोर्स म्हणाल तर मेहंदी आर्टिस्ट आहे नेल आर्ट्स आहेत फॅशन डिझायनिंग आहे हे सर्व कोर्स एकाच छताखाली सुरू करण्याचा हाच उद्देश होता माझा की आमचा एरिया जो आहे थोडा इकडे ग्रामीण टच आहे की फक्त शहरातच नाही पण ग्रामीण भागात सुद्धा आपण की रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो हाच माझा हेतू होता आतापर्यंतच्या माझ्या या प्रवासामध्ये मी जो अनुभव घेतला त्या अनुभवानुसार की मला अगदी एकाच सिटीमध्ये किंवा नाशिकमध्येच किंवा नास एकाच ठिकाणी मला कुठलाही कोर्स करायला मिळाला नाही मी अगदी अहमदाबाद दिल्ली बेंगलोरपर्यंत जाऊन आली वेगवेगळे कोर्स शिकण्यासाठी आणि मनात नेहमी वाटायचं की अरे आपण छोटे छोटे अपडेट होण्यासाठी इतकं दूर जावं लागतं तर आपल्याच इथे आपण प्रत्येक स्टुडंटला जर आपण ही संधी उपलब्ध करून दिली आणि सुरुवात करून छान कोर्स करून त्यांनी जर त्यांच्या पायावर उभं राहून त्यांचं इनकम स्टार्ट झाला त्यांना रोजगाराची संधी जर मिळाली तर आ, किती छान होईल हाच माझा हेतू होता म्हणून मी एका छताखाली सगळे कोर्सेस उपलब्ध करून दिले आणि प्रत्येक कोर्ससाठी अनुभवी ट्रेनर सुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत त्या हिशोबाने फॅशन डिझायनिंग असेल त्यामध्ये सुद्धा बेसिक टू ऍडव्हान्स लेवलचे शिक्षण दिले जाते नेल आर्ट आहे मेहंदी आहे त्यामध्ये अगदी सायडरपासून तर ब्रायडल पर्यंत मेहंदी काढून मुली ट्रेन होतात आणि ऑर्डर पण घेतात अगदी मागच्याच महिन्यामध्ये एका दिवशी सर दीडशे दीडशे मुलींची मेहंदीची ऑर्डर होती तर आमच्या तीन चार मुली दोन दिवस तीन ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत मेहंदी काढत होत्या तर त्यांना पेमेंट मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो बघून मला सुद्धा इतकं समाधान वाटलं की आपण जे घडवतोय ना ते त्याच्या इतकं समाधान कशातच नाही असं मला वाटलं आपल्याकडे नव सलोन सर्व्हिसेससुद्धा एकदम अफोर्डेबल मध्ये अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये नवीन नव्याने आताच आलेल्या हायड्रा हायड्राफेसियल ट्रीटमेंट आहेत किंवा हेअर स्पा ट्रीटमेंट आहे पॉलिपेप्टाईट आहे सिरामाई ट्रीटमेंट आहे या सर्व ट्रीटमेंट आपण अगदी अफोर्डेबल मध्ये क्लायंटला उपलब्ध करून देतो क्लास सुरू असताना ज्या छोट्या छोट्या वस्तूंसाठी मुलींना अनेक ठिकाणी फिरावं लागायचं आणि फिरल्यानंतर एकाच ठिकाणी सर्व वस्तू काही मिळत नव्हत्या त्यामुळे मी माझ्या ह्याच्यात माझी जी ऑर्डर करायची बाहेरून मुंबईवरनं होणार दिल्लीवरनं तिकडनं माझ्या मध्ये मी मुलींच्या एक एक दोन दोन वस्तू मागवायची नंतर त्यांनाही वाटायला लागलं की मॅडम तुम्ही रिजनेबल मध्ये देतात बाहेर जाऊन आम्हाला वस्तू हवी तशी मिळत नाही आणि पैसेही जास्त जातात हा हे त्यांचं मी अडचण त्यांची लक्षात घेऊन मी आ, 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 हे, हे की मी माझा स्वतःचा कॉस्मेटिक मॉल सुरू केला आहे आणि त्यामध्ये सर्व वस्तू अगदी कॉस्मेटिकच्या सर्व वस्तू आणि ब्युटी हे फेसियल बेड असेल हेअर स्पा असेल किंवा चेअर असतील सगळ्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत अशा प्रकारच्या सर्व सुविधा आपल्या सहेली ब्युटी मध्ये उपलब्ध आहे तर तुम्ही सर्व मुलींना माझे एक आव्हान राहील तुम्ही सर्वांनी नक्की विचार करा भविष्याचा आणि हा कोर्स केल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू शकाल तुम्ही सिटीमध्ये असाल किंवा खेड्यामध्ये असाल कुठेही हा चालणारा व्यवसाय आहे नमस्कार मी नेहा दुसाने मी सहेली अकॅडमी मध्ये बेसिक टू ऍडव्हान्स मेकअप कोर्स करण्यासाठी आले आहे मी स्वतः इंजिनिअर आहे पण मला इंजिनियर फील्डमध्ये आता जास्त प्रोग्रेस वाटत नाही म्हणून मी मेकअप कोर्स शिकण्यासाठी इथे आली आहे तर जयश्री मॅमने हेअरस्टाईल शिकवत आहेत आता त्या खूप सुंदर आम्हाला आठ दिवसात त्यांनी शिकवल्या त्याच्यामुळे मी आता ला सुद्धा हेअरस्टाईल घालू शकते एवढा कॉन्फिडन्स त्यांनी माझ्यामध्ये आणला आहे नमस्कार मी स्नेहल मोरे मी मुंबईला असते मी इथे सहेली ब्युटी अकॅडमीमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स मेकअप कोर्स जॉईन केला आहे जयश्री मॅमला मी लहानपणापासून ओळखते त्यांच्याकडे मी लहानपणी रांगोळीचे क्लासेसही केलेले आहेत Uh, मला आधी uh, माझ्या माझा आधी ब्युटी uh, पार्लर आहे मुंबईला बट uh, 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 मला असं वाटलं की त्याच्यामध्ये मी पुढे अपडेट व्हावं म्हणून मी मॅमचा ऍडवाइस घेतलं आणि मी इथे कोर्स जॉईन केला कोर्स जॉईन केल्यापासून माझ्या मनात जी भीती होती ती पूर्णपणे नाहीशी आहे मी आता एवढी हे कॉन्फिडंट आलाय मला आम्ही आठ दिवसापासून हेअरस्टाईल शिकतोय इतक्या फ्री याच्याने करतोय की आता मला वाटत नाही की आम्ही आता शिकलो नमस्कार मी सरोज दायमा सैली अकॅडमी मधून बोलते मी ते चार पाच वर्षापासून ट्रेनर म्हणून जॉब करते मी पण पंधरा वीस वर्षापासून ब्युटिशियन आहेत मला इकडे मॅडमच्या मेकअपच्या बॅच चालायचा तेव्हा मला खूप इच्छा व्हायची मी पण मेकअप मध्ये अपडेट व्हावं कारण माझे जे, जे सगळे मेकअप होते ते जुन्या स्टाईल मध्ये होते मग मी एक दिवशी मॅडमला विचारलं का मी मेकअपची बॅच जॉईन करू शकते का परंतु मला थोडा माझा एज झालाय तर मला थोडा इश्यू वाटत होता परंतु मॅडम म्हणे मेकअप शिकण्यासाठी काही एज इश्यू वगैरे काही नसतो म्हणे तुम्ही करू शकता नंतर मी मॅडमकडे कडे मेकअपची बॅच जॉईन केली आणि मला सुरुवातीला थोडं हार्ड वाटलं पण नंतर मॅडमनी छोट्या छोट्या स्टेप्स आणि इतकी छान प्रॅक्टिस केली की मला आता त्याची आवड परत निर्माण झाली आणि मी अपडेट झाले